नमस्कार मंडळी, the secret of Pooja's वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. आजपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती रेसिपीशी रिलेटेड व्हिडिओ पाहत आला आहात आणि त्या व्हिडिओवरती तुम्ही भरभरून प्रेमही दिलं आहे. आज मी माझ्या बहिणींना घेऊन एक नवीन असा व्हिडिओची कन्सेप्ट करूयात म्हणून एकत्र आलो आहोत आम्ही. तर आम्ही Q&A म्हणजेच प्रश्न उत्तरांचा खेळ असा एक व्हिडिओ करणार आहोत. ही माझी बहीण योगिता आणि कोमल. हा आमचा फर्स्ट अटेम्प्ट आहे, त्याच्यामुळे याच्यावरून आम्हाला कुणी जज करू नका. आम्ही एवढं का हसत आहोत हे पाहण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. नमस्कार मंडळी, आजपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती रेसिपीशी रिलेटेड व्हिडिओ बघत आला आहात.
रेसिपी बघून तुम्हाला बोर झाला असेल तर आज काहीतरी वेगळं करूया.
वेगळं काय?
चला एकमेकींबद्दल जाणून घेऊया क्वेश्चन्सच्या थ्रू.
आणि आपल्या प्रेक्षकांनाही कळेल की आमच्या मनात काय आहे किंवा आम्ही ह्याच्या आधी आमच्या म्हणजे आम्ही काय लाईफ जगलोय ते थोडंफार तुम्हाला ह्याच्यातून. कॅमेऱ्याच्या पाठीमागे माझा भाऊ आहे, तर तो आम्हाला काही प्रश्न विचारेल, तिघींना सुद्धा कॉमन प्रश्न विचारेल, त्याची तिघींनी टप्प्याटप्प्यात उत्तरं द्यायची आहेत. तर
चला तर मग पहिला प्रश्न, तिघींचा आवडता ऋतू कोणता?
पावसाळा.
हिवाळा.
हिवाळा.
Masters in banking.
BA.
तिघींचा आवडती मूवी कोणती?
मे बी मी
मूवी सांगायची.
फुलपाखरू पिक्चर बघितलेला.
फुलपाखरू पिक्चर आहे.
बात तो सही है.
हो आहे.
A few moments later.
चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न, तिघींचा आवडता ऋतू कोणता?
पावसाळा.
हिवाळा.
हिवाळा.
तिघींचं शिक्षण किती झालं?
M.Com.
Masters in banking. कर, कंटिन्यू कर, कंटिन्यू कर.
Continue कर, चालूच ठेवा, असं नाही काय प्रॉब्लेम.
तिघींची आवडती मूवी कोणती?
टाइमपास, पण टाइमपास वन. हा,
तू हिरे.
गिरीशला फोन करू.
तुला नाही आवडत, तुला नाही आवडत.
ठीक आहे, चल नेक्स्ट क्वेश्चन.
चल, नेक्स्ट क्वेश्चन, तिघींमध्ये आधी कोणाचं लग्न झालं?
माझं.
तिच्यानंतर माझं.
तिच्यानंतर माझं.
तिघींमध्ये सगळ्यात जास्त खोडकर कोण होतं?
पूजा.
No doubt.
Next Shantabai.
लहानपणी सगळ्यात जास्त मार कोणी खाल्ला?
Of course.
Pooja.
सगळ्यात हुशार कोण होतं?
योगिता.
मी.
तिघींचं स्वप्न काय होतं?
रुको जरा, सबर करो.
स्वप्न विसरलो.
नाही.
माझ्या आयुष्यात स्वप्न विसरलो.
माझं मॉडेलिंगचं होतं, पण आता
And I can see us twisted in bed sheets.
वळण आले आयुष्याला, त्याच्यामुळे आता काहीतरी वेगळाच टप्पा आहे.
ठीक आहे, मला नाही सांगायचं माझं काय स्वप्न होतं.
हे असं नाही, असं नाही, खरं सिरियसली सांग. हे बघ, ह्यातून बाहेर पडल्यावरती तुम्ही करणारच आहे की काही ना काही, असं थोडी.
हे माझं स्वप्न विसरलेलं.
नेक्स्ट क्वेश्चन, पहिला क्रश कोण होता?
फर्स्ट क्रश, फर्स्ट क्रश खूप होते का?
एकच सांगायचंय पहिला.
नाही नाही, थांब. मी एक पिक्चर बघितलेला, त्या पिक्चरचं मला नाव माहित नाही, पण त्याच्यात एलेक्स म्हणून एक हिरोची भूमिका केलेली, मराठीच पिक्चर आहे मे बी. तर त्याच्या तो एलेक्स म्हणजे तोच होता. मी नाव जर हे असेल माझ्याकडे तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन तुम्हाला.
मला पण एक सिरियल आवडायची, केसे यारिया म्हणून लागायची MTV वरती. त्याच्यामधला तो माणिक मल्होत्राचा कॅरेक्टर प्ले करणारा पार्थ समंथन तो.
रणबीर कपूर.
ओ.
सगळ्यात जास्त भीत कोण होतं? तिघींमध्ये एकमेकांशी कोण भांडत होतं?
या दोघे. मी समजूतदार आहे पहिल्यापासून.
Favourite colour?
हां, next.
Favourite colour?
Black.
Red.
Red.
तिघींपैकी love marriage कोणाचं झाले आणि अरेंज मॅरेज कोणाचं झालं?
Arrange marriage.
Love marriage.
Arrange marriage.
फिरायला कुठे आवडतं, बीचवर का डोंगरावर?
फिरायला तर खूप आवडतं, पण फिरायला घेऊन जाणारे जरा नाही, मनावर घेत नाहीये, त्याच्यामुळे घरातच फिरायला आवडतं.
Beach love, समुद्र किनारा.
बीचवर.
आवडतं ठिकाण?
घर.
जिथं माझा नवरा असेल ते.
उनके घर में उम्र भर रानी बन।
Oh my God.
तिघींपैकी जास्त घाबरट कोण होतं?
मी.
मी तिच्याकडे
आखिरी बार मिलेगा उसे.
असं असं बघितलं तरी ती घाबरेल.
लास्ट क्वेश्चन, तिघींपैकी एक चांगला पॉइंट आणि एक वाईट पॉइंट.
रुको जरा, सबर करो.
अवघड आहे.
नाही, तिघींपैकी म्हणजे त्या दोघींचं पण, म्हणजे दोघींचं पण सांगायचं ना?
सांग तुला कसं, तुला स्वतःच सांगायचं असेल तर सांग, आमचं सांगायचं असेल
नाही, दोघी पण म्हणजे काही प्रॉब्लेम नाही असं. म्हणजे हे एक चांगली गोष्ट आहे की दोघी मनमिळाऊ आहेत आणि लगेच एखाद्याशी अटॅच होतात, म्हणजे म्हणजे असं काय हे करत नाहीत. आणि दुसरी म्हणजे वाईट गोष्ट म्हणाल तर दोघींची पण, म्हणजे वाईट नाही म्हणता येणार, पण एक माणसं ओळखायला म्हणजे शिका. इथून पुढं सांगायचं म्हणलं तर माणसं ओळखायला शिका.
ओके. मी नाहीये मन मिळावं, माझा चांगला गुण
क्या बोला तूने?
असणार आहे त्यात मला ओळखणारे, त्यांना पटायला पाहिजे ना.
म्हणजे हुशार आहे पहिल्यापासून, डेडिकेटेड आहे. म्हणजे एखादं काम करायचं म्हटलं तर ते म्हणजे एकदम
सांग.
बात तो सही है.
जिद्दी आहे.
तेच ते हट्टी, एखादी गोष्ट हट्टी पण कशासाठी की एखादी गोष्ट करायची तर त्याचा हट्ट तिला असतो की म्हणजे करायचीच आहे असं.
एक्सेप्टेबल.
आता तुम्ही दोघींनी पण सांगा की.
कुणाचं?
माझं सांगा किंवा ती म्हणजे तसं नाही, प्रत्येक म्हणजे आता समजा मला वाटतं तसं तुला वेगळं तिच्याबद्दल काय वाटू शकतं किंवा तिला माझ्याबद्दल वेगळं वेगळं वेगळंच वाटू शकतं.
ती आगाऊ आहे.
तुझ्याबद्दल सांगू का? हिचा चांगला गुण म्हणजे की पॅशनेट आहे आणि किती पण मोठा प्रॉब्लेम आला काय आला तरी पण ती तो फेस करू शकते किंवा त्यातून पार होऊन जाऊ शकते. आणि वाईट
Not bad, not bad. Now you.
गुण एवढंच की ही जे काही ड्रॉबॅक सांगायला गेली तर ती पटकन एक्सेप्ट करत नाही, ती स्वतःच खरं करते. हा.
हाय हाय, इतना सुकून.
बरोबर आहे, बरोबर.
आणि हिच्या बाबतीत मला वाईट असं नाही अजून काही गुण आढळला, म्हणजे सगळे चांगलेच गुण आहेत.
शांताबाई शांत.
आता ही सांगेल काय असेल तर.
नवरा बघणार आहे व्हिडिओ, नवरा बघणार आहे.
हा, नीट म्हणून सांगते. हिचं बाकी काही नाही, मला हिच्यातलं सांगितलं तर ही सांगेल काय असेल बाकी ते.
दोघी पण एकदम अशा काय आगाऊ म्हणजे
क्या बोला तूने?
लयच काढते आपलं, लयच काढते आपलं.
जास्त करून नाही नाही जास्त करून नाही नाही.
हा, चांगला का वाईट हे डिफरन्शिएट करून सांग, चांगला कुठला वाईट.
म्हणजे तसं नाही ग, हे बघ प्रेक्षकांनी नाही नाही प्रेक्षकांनी बघता म्हणजे त्यांना पण कळायला पाहिजे की हा बाबा ही चांगली क्वालिटी आणि ही वाईट आहे, असं की खरोखर जेन्युनली ही चुकीचं आहे किंवा हे असं.
हा चल, चांगली सांग अगोदर.
चांगलं जर सांगायचं म्हणलं तर एकदम अशी सगळ्यांना मिळून घेते.
कोण ही?
पूजा.
हा.
हाय हाय, इतना सुकून.
म्हणजे सगळ्यांशी एकदम व्यवस्थित वागते, जिथल्या तिथं असेल ते एखाद्याला बोलते करते.
हा बाकी.
आणि वाईट जर सांग
धोका पण खाते, माणसांकडून धोका पण खाते, रडते पण आणि फोन करून मला सांगत बसते.
आणि आणि वाईट गोष्ट म्हणजे दुपारची मला जास्त फोन करून पिडते.
ते महत्वाचं आहे.
हा, आता योगिताची.
आता योगिता.
तिनं आता माझं चांगलं सांगितलं तर मी काय सांगू?
नाही, योगिता पण खरंच स्वभावाने खूप छान आहे.
नाही असं.
म्हणजे एकदम फ्रीली. ती आता माझी नणंद एका साईड नणंद लागते.
म्हणून घाबरतेस का?
आमचं असं नातं आहे की एकदम म्हणजे असं फ्रेंड आणि एक बहीण पण आहे
हो.
असं.
हम्म.
आणि एक अशी वाईट गोष्ट जर सांगायची म्हणली तर वाईट असं काहीच नाही.
म्हणजे वाईट म्हणजे तिनं ती सुधारायला पाहिजे तसं नाही.
बघ माझ्यात हा.
वाईट म्हणजे असं वाईट नाही की बाबा हा ही किती गोष्ट सुधारायला पाहिजे तिथून, बाबा ही चुकीची आहे तुझ्यासाठी, ही चांगलं करायचा प्रयत्न कर.
तस पण वाईट असं काही दिसलंच नाही ना.
आम्हाला एकमेकींबद्दल काही वाईट दिसलं नाही, सगळं चांगलं चांगलं दिसलंय.
बरं चला, झाले क्वेश्चन आपले.
झाले.
चला बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट करा की तुम्हाला अशाच जर व्हिडिओ हवे असतील तर कमेंट करून सांगा. तुम्हाला काय बोलायचं आहे का?
नाही, झालं.
चला बाय बाय.